नमस्कार, पालघर टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चांबळे गावात शेतकऱ्यांचा संताप, मोबदला न मिळाल्याने खावडा ट्रान्समिशनचं काम बंद. वाडा तालुक्यातील चांबळे गावात खावडा ट्रान्समिशन कंपनीने शेतकऱ्यांच्या जमिनीतून जबरदस्तीने विद्युत मनोरे उभारण्याचे काम सुरू केल्याने शेतकऱ्यांचा संताप उसळला आहे. सदर प्रकल्पात या अनेक शेतकऱ्यांची जमीन बाधित झाल्या आहेत. सदर जागा मालक परेश पारेख यांच्या 3 एकर जमिनीतून या विद्युत मनोरे जात असून आजपर्यंत या मालकानं कोणताही मोबदला देण्यात आलेला नाही. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार कंपनीकडून कोणतीही सकारात्मक चर्चा न होता थेट मनोरे उभारण्याचे काम सुरू करण्यात आलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा उद्रेक झाला असून त्याने एकमुखानं काम बंद पाडलं आहे. जागा मालक परेश पारेख व बाळकृष्ण भोईर यांनी सांगितले की जोपर्यंत योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू होऊ देणार नाही. या घटनेमुळे परिसरातील इतर शेतकऱ्यांमध्येही तीव्र नाराजी असून शेतकऱ्यांच्या हक्काचा योग्य मोबदला मिळेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. चला तर जाणून घेऊया शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
आपको जो मोबदला मिल रहा है, उसके आप संतुष्ट है क्या?
नहीं, हम बिल्कुल संतुष्ट नहीं है. हमको जो मोबदला मिलने वाला है, जो उन्होंने ऑफर किया है, वो तो सवाल ही नहीं उठता है. ये लोग गुजरात में अलग मोबदला देते हैं, यहाँ पे दूसरे एरिया में अलग देते हैं, यहाँ पे अलग देते हैं. हमने ऑलरेडी इनसे 12,000 रुपये का मोबदला मांगा हुआ है स्क्वायर मीटर का, और ये हमारी डिमांड है. और ये मेरी डिमांड नहीं है, मेरे साथ में मेरे पूरे जितने भी गांव वाले हैं वो सबकी डिमांड है.
अभी इस जमीन का मालिक आप है, अगर आप इधर कभी रहते नहीं तो आपका यहाँ पे सब कुछ देखने वाला जो लीगल है वो कौन यहाँ पे दिखता है क्या?
हाँ, हमारा जो भी लीगल है वो बालकृष्ण भोईर साहब है, और बालकृष्ण भोईर साहब जो भी करेंगे वो फाइनल होएगा.
सर, आज इथे जे काम चालू आहे, हे बाधित शेतकरी, तुम्ही शेतकरी आहात, तुमच्या शेतकऱ्यांच्या कुठल्या प्रकारच्या परवानगी अथवा तुम्हाला कुठला मोबदला देण्यात आला आहे का?
कुठलाही मोबदला दिला नाही, कुठली आमची एनओसी परवानगी घेतली नाही.
आज इथे काम चालू आहे, तुम्ही आता आता काम बंद केलं, काय सांगाल याबद्दल तुम्ही? तुमच्यावर काय अन्याय होतोय?
आमच्यावर अन्याय हा होतो की आम्ही जमीन घेतली आहे, आम्ही विकत खरेदीने जमीन घेतली, त्या जमिनीची पुरा माझी 13 एकर जमीन आहे, त्यातली 3 एकर जमीन खराब करतात. कॉरिडॉर, लाईन आणि टावर यामध्ये 3 एकर जमीन आणि प्लस माझी दुसरी 13 एकर सगळी जमीन खराब होते. त्याच्या आतून मला जायला नाही, रस्ता नाही, म्हणजे पूर्ण जमीन खराब झाली. हे माझं पूर्ण अतोनात नुकसान आहे ना, हा अन्याय आहे माझ्यावर.
काय सांगाल तुम्ही या संदर्भात, काय मागणी तुमची?
माझी मागणी अशी आहे का त्यांनी आम्हाला रितसर मोबदला द्यावा. आम्ही मागणी केली होती, त्यांनी त्याच्यावर डिसिजन घेतलं नाही. एक आज येणार, एक उद्या येणार, परवा तिसरा येणार, हे यांची सिस्टम आहे बनलेली. वेगवेगळी माणसं येणार आणि वेगवेगळे प्रपोजल देणार, कोणाचा प्रपोजल फिक्स नाही आहे. त्यामुळे हे मिसगाईड करतात आणि मिसगाईड करून लोकांवर अन्याय अत्याचार करून या धनदांडग्यांच्या खिसे भरण्यासाठी हे काम चालू आहे. ही पॉवर जी आहे हे प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्ट आहे.
काय मोबदला?
गव्हर्नमेंटनी यांना जरी ग्रांट केलंय तर गव्हर्नमेंटनी यांच्यामध्ये सेटलमेंट अमाऊंट, शेतकऱ्यांच्या मोबदल्याच्या अमाऊंट सगळ्या इन्क्लूड केलेल्या आहेत, त्या तुम्ही द्या आम्हाला.
त्या आम्ही तुम्ही देत नाही आणि तुम्ही आमच्यावर अत्याचार, आमच्याकडे आम्ही काय तुमच्या मागे 24 तास इथे काय पहारेकरी ठेवू का आमच्या जमिनीवर? आणि त्याच्यामुळे तुम्ही येणार आणि आमच्या जमिनीवर काही कधी जेसीबी पोकलेन लावणार, बिंदास दादागिरीने काम करणार आणि आम्हाला उलट क्वेश्चन करणार आमची जमीन असून तुम्ही कोण? नाही,
काय शासन दरबारी जो आता त्यांचा इथं मोबदलाचा
हा अन्याय आहे. तो आम्हाला मान्य नाहीये. आणि तो मोबदला आम्ही 20 वर्षापूर्वी जमीन घेतली आहे, त्यावर जो मोबदला दिलेला आहे तो मोबदला आणि आजच्या मोबदल्यामध्ये आज जे मोबदला देतात तो पण बरोबर एवढा नाही की जो 50% पण नाही, 25% आहे.
किती मोबदला मिळावा अशा अपेक्षा आपली?
आम्ही 12,000 रुपये गुंठ्याचा भाव ऑफर केली आहे.